नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सेहेचाळीस कोटी पाण्याच्या योजनेचे काम तत्काळ सुरू करा, अन्यथा ठिय्या आंदोलन. नागरिक हक्क संरक्षण समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांचे हुपरी नगर परिषदेला निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी शहरासाठी नवीन पुरवठा योजना मंजूर झाली आहे. या योजनेची वर्क ऑर्डर निघून पाच महिने झाले तरी अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. सदर योजनेची मुदत अठरा महिने आहे. पाच महिने कागदपत्रांचे खेळ करण्यातच ठेकेदारांनी घालवले आहेत. या योजनेला मुदतवाढ दिली तर योजनेचा खर्च लाखो रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. हा वाढीव खर्च शासनाबरोबरच जनतेवरही पडणार आहे. ही पाण्याची योजना सुरुवातीपासून फिक्सिंग टेंडर प्रक्रियेमधून पार पडली आहे. आपल्याच मर्जीतील ठेकेदारांना टेंडर मिळावे यासाठी तीन ठेकेदारांना जिओ टॅगचे प्रमाणपत्र देण्यात आले होते. ही योजना मॅनेज टेंडर प्रक्रियेतून झाली आहे. ही योजना रेंगाळण्याच्या मार्गावर आहे. तरी प्रशासनाने तत्काळ योजनेचे काम एकतीस जानेवारीपर्यंत वर्क ऑर्डरप्रमाणे कामाला सुरुवात करावी, अन्यथा ठेकेदार कंपनीला काळ्या यादीत टाकावे. नाहीतर तीन फेब्रुवारी रोजी ठीक अकरा वाजता नगर परिषद कार्यालय येथे मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असे नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य हुपरी शहराध्यक्ष अभिनव गोंधळी, सुहास माने, राजेंद्र उगळे, सूर्यकांत रावण, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, सुनील सांगवडे, बबलू मुधाळे, बाळासाहेब शेटके, उमेश लोंढे, राजेंद्र परीट, दत्तात्रय महाजन, संतोष परीट, सुदर्शन पोद्दार, संजय पाटील आदींच्या सह्याचे निवेदन हुपरी नगर परिषदेला देण्यात आले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.